पावर प्लॅन्टवरील केबल वायर चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेनं केले जेरबंद. पावर प्लांट केबल वायर चोरीचे नऊ गुन्हे उघडकीस. परतूर व घनसावंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बऱ्याच दिवसापासून पॉवर प्लांटवर केबल वायर चोरीचे गुन्हे घडत होते. स्थानिक गुन्हे शाखेनं या चोरीचा छडा लावला असून याबाबतीत आज दिनांक सतरा रोजी शुक्रवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास पोलीस प्रशासनाच्या वतीनं प्रसिद्धीपत्रकाद्वारे मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार हे पॉवर प्लांटवर केबल वायर चोरीच्या गुन्ह्याबाबत माहिती घेत असताना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा आरोपी खोबऱ्या शिवाजी काळे, वयवर्ष तेवीस, राहणार पाडळी पुनर्वसन, तालुका परतूर, जिल्हा जालना, रंगा सुरेश पवार, वयवर्ष एकोणीस, राहणार आनंदवाडी रोड, परतूर, तालुका परतूर, जिल्हा जालना, मूळ राहणार मोडा भाग सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांनी केल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन सदर आरोपीस विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली व सांगितले की मागील आठवड्यामध्ये या दोघांनी व सोबत गोविंद बाळू काळे, राहणार पारधीवाडा, तालुका परतूर, जिल्हा जालना असं तिघेजण मिळून मसला गावाजवळील टाटा कंपनीच्या सोलर प्लांटमधून केबल वायर कट करून चोरून आणले व ते नाल्यामध्ये नेऊन जाळून नंतर त्यामध्ये निघलेले तांब्याचे तार अंदाजे शंभर किलो हे अमन चौस, राहणार पारधीवाडा, परतूर यास पाचशे रुपये किलोप्रमाणे विक्री केले होते. त्यामधून आलेले पैसे हे तिघा आरोपींनी वाटून घेतले. ते पैसे खर्च झालेत असं आरोपींनी पोलिसांना सांगितले. तसेच गोविंद बाळू काळे यांचा व अमन चौस यांचा शोध घेतला असता ते अद्याप मिळून आले नाहीत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, फुलचंद गव्हाणे, सुधीर वाघमारे, सतीश श्रीवास, इर्शाद पटेल यांनी केलेली आहे.
सर, काय कारवाई करण्यात आली?
मागील काही दिवसापासून अ, पोलीस ठाणे परतूर हद्दीत, घनसावंगी हद्दीत तसेच अंबड हद्दीत जे स- टाटा सोलार प्लांट आहे, त्या सोलार प्लांटचे केबल वारंवार केबल चोरी होत होती आणि त्यामुळे कंपनीचं खूप मोठं नुकसान होऊन फटका बसत होतं, कंपनीचं नुकसान होत होतं. आणि या वारंवार घडणाऱ्या गुन्ह्यांवर प्रतिबंध बसावा यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री अ, अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री माननीय अ, आयुष नोपानी sir, S D P O Partur Shri Chaure sir व S D P O Ambad Shri Khambe sir, L C B L C बीला सूचना दिल्या की स- सदरचे गुन्हे रोखण्यासाठी व आरोपीचा शोध घेण्यासाठी सूचना दिल्यावरून दिनांक पंधरा एक पंचवीस रोजी एल सी बीला एल सी बीच्या टीमला यश आलं आणि गुन्ह्यातील आरोपी खोबऱ्या शिवाजी काळे, वय तेवीस वर्ष, राहणार पाडळी, तालुका परतूर, जिल्हा जालना, तसेच रंगा सुरेश पवार, वय एकोणीस वर्ष, राहणार आनंदवाडी रोड, परतूर, तालुका जालना, तालुका परतूर, जिल्हा जालना यांना पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश आलं आणि त्यांना पकडल्यानंतर त्यांनी घनसावंगीतील तीन आणि परतूरचे सहा गुन्हे असे एकूण नऊ गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच सदरील जो मुद्देमाल होता, चोरीतून मिळवलेला मुद्देमाल, तो मुद्देमाल कुठे विकला त्या त्यांची नावे सांगितलेली आहे. सदरील आरोपींना संबंधित पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. त्यांची पोलीस कोठडी सुरू आहे आणि आरो ज्यांना मुद्देमाल विकला त्यांच्याकडून मुद्देमाल रिकव्हर करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. एकूण दोन आरोपी अटक केलेले आहे, इतर आरोपी फरार आहे. त्यांची नावे त्यांनी सांगितलेली आहे.